नमस्कार, एस के क्रिएशन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपले आठशे आपले यूट्यूब फॅमिली मेंबर आठशे झालेले आहेत आणि आपल्याला अजून आपला यूट्यूब परिवार खूप मोठा करायचा आहे. तर तुमच्या मदतीशिवाय ते होणार नाही, तुमचं सहकार्य हवंच. आतापर्यंत तुम्ही खूप छान सहकार्य देत आले आहात आणि अजूनच आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करा, रेसिपीज शेअर करा आणि त्या तुम्हाला आवडतील त्या पण तुम्ही त्याला कमेंट पण करत जा. तुमच्या कमेंट्स मला नवनवीन रेसिपी करण्यासाठी उत्साह देतात. तुमच्या अनमोल सहकार्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आता आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता उन्हाळा सुरू असल्यामुळे आंबट चिंबट रेसिपीज जास्त छान लागतात खायला. तर मी आज करणार आहे कच्च्या कैरीची पचेडी. अगदी झणझणीत आणि चटपटीत अशी पचेडी आज आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी सर्वात पहिले मी दोन चमचे मोहरी घेतली आहे आणि एक चमचा मेथी दाणा घेतला आहे. तर याला आपल्याला छान हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. गॅसवर कढाई ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवली आहे, मीडियम फ्लेमवर. मोहरी आहे, नाही तर पटकन तडतड करून ती कडू लागेल जास्त भाजली गेली तर. आपल्याला अगदी थोडीशी भाजायची आहे. आणि यातच आपण मेथी दाणेही टाकून देऊयात. छान हलकं हलकं भाजून घेऊया. असा तडतड आवाज यायला लागला की गॅस बंद करून द्यायचा आहे. आपली मोहरी छान भाजली गेली आहे. तर हे आपण एका प्लेटमध्ये गार करायला ठेवून द्यायची आहे. आणि गार होते आहे तोपर्यंत आता आपण आता या कैरीचे साल काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता कैऱ्याची साल काढून झाली आहे. तर आता आपण यांचा किस करून घ्यायचा आहे. किसणीने याचा किस करून घेऊया. तर कैरीचा किस आपण एका वाटक्यात काढून घ्यायचा आहे. आणि जी मोहरी आपण दळून भाजून ठेवली आहे तिला आता आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. असं छान दळून घ्यायचं आहे. आता मसाला आपण या कैरीवर टाकून द्यायचा. आता टाकूयात दोन चमचे लाल तिखट, आवडीप्रमाणे कमी जास्त पण तुम्ही घालू शकतात. अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. एक चमचा साखर आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी आपल्याला एक छान तडका तयार करायचा आहे, तो पण आता लगेच करून घेऊया आपण.
तडक्यासाठी कढईत टाकायचं आहे तेल. खूप सारं तेल पण नको आहे, आपण भाजीला फोडणी घालतो तेवढं तेल घ्यायचं आहे. तेल तापले की टाकूया जिरे, थोडीशी मोहरी आणि हा दरदरीत लसूण असा कुटून घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या कापड्या, मस्त वास येतो आहे. आणि हिंग हिंग घालायचा आहे. दोन मिरच्या घेतल्या आहे, त्याचे तुकडे करून लाल मिरची पण घालायची आहे. आणि टाकायचा आहे आपल्याला कढीपत्ता. गॅस बंद करून देऊया. खूप सुंदर फोडणी तयार झाली आहे. आणि यात घालायची आहे पाव चमचा हळद. तर छान फोडणी आपल्याला आपल्या कैरीवर टाकायची आहे. मस्त लसणाचा, हिंगाचा, कढीपत्त्याचा खूप सुंदर वास येतो आहे. अप्रतिम लागते ही कैरीची पचेडी, तिखट, आंबट, अप्रतिम. अगदी बनवतानाच तोंडाला पाणी येते, इतकी सुंदर झालेली आहे. कैरीची पचडी तयार झाली आहे. झणझणीत, चटपटी आणि चाविश चविष्ट अशी सुंदर अशी कैरीची चटणी तयार झालेली आहे. पचडी तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.